नमस्कार, तुम्ही बरे आहेत का? कासवाची गोष्ट. एक कासव असतो, तो शर्यत लावतो सशासोबत. मग तो कासव हळूहळू चालत असतो. मग ससा फास्ट फास्ट पुढे जातो. सशाला भूक लागते, भूक कमीमध्ये. तर तो ससा बघतो पाठीमागे. मग ससा खूप लांब अस कासव खूप लांब असतो. मग ससा विचारतो, थोडं खाऊ आपण, मग आराम करू. ससा खातो आणि झोपून जातो. खूप वेळाने ससा जाग येते. धावत धावत ससा परत सुटतो. बघतो तर काय, कासव तर आधी टिकलं असतं. जिंकतो. तर कमी काय कमी समजू नये, दुसरं जीवन झोपू नये. समजली ना गोष्ट? जर गोष्ट समजली नसेल तर यूट्यूबवर जाऊन बघा. धन्य धन्यवाद. सबस्क्राईब करा.